तुझ्या वार भावार कणा मराठीचा, तू कैवारी जी, तू अस्मिता कीर्ती, तू अभिमान मातीचा, तू शिवबाचा मावळा जी. ए नव्या युगाची पहाट.
श्रेयस पतसंस्थेचे चेअरमन ॲडव्होकेट संदीप भैया मुळीक यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक कुलदीप पाटील, रवींद्र जाधव, प्रकाश बागल, भालचंद्र कांबळे व सर्व मित्रपरिवार. श्रेयस पतसंस्थेचे चेअरमन ॲडव्होकेट संदीप भैया मुळीक यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे खानापूर विधानसभा युवक क्षेत्र अध्यक्ष माननीय हरिभाऊ माने यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय सचिन भैया मेटकरी, अध्यक्ष विटा शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार साहेब गट व खानापूर विधानसभा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार पार्टी. बाबर की पाटील चर्चांना पुन्हा जोर. प्रभाग रचना करण्याचे निवडणूक आयोगाचे आदेश. बाबर की पाटील धुमशान सुरू होणार. गेल्या तीन वर्षांपासून विटा नगरपालिका व राज्यातील अनेक स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये प्रशासक राज सुरू आहे. नगरपालिका, महापालिकांच्या निवडणुका घेण्यासंदर्भात नुकतेच सर्वोच्च न्यायालयाने निवडणूक आयोगास आदेश दिले. त्यानुसार आता प्रभाग रचना करण्यासाठी निवडणूक आयोगाने प्रशासनास सांगितले आहे. विटा नगरपालिकेवर गेल्या पन्नास वर्षाहून अधिक काळ पाटील गटाची सत्ता आहे. त्यामुळे विटा नगरपालिकेवर पाटील गटाची ताकद जोरात असताना झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये आमदार सुहास बाबर यांनी जोरदार मताधिक्याने विजय मिळवला. विजय मिळवत असताना विटेकरांनीही भरपूर मताधिक्य देऊन आमदार बाबर यांच्या विजयात मोलाची कामगिरी बजावली. त्यामुळे बाबर गट आता रिचार्ज झाला असून विटा नगरपालिका ताकदीने लढणार असल्याचे स्पष्ट आहे. विट्यामध्ये आमदार बाबर यांचा जाहीर सत्कार घेतला. त्याप्रसंगी त्यांनी विटा नगरपालिका पूर्ण ताकदीने लढणार असल्याचे जाहीर केले आहे. तर पाटील गटानेही निवडणुकीसाठी जोरदार तयारी केली आहे. पाटील गटाचा डोअर टू डोअर संपर्क चालू आहे. त्यामुळे आता प्रभाग रचना पूर्ण झाल्यानंतर निवडणूक लागणार आहे. तर निवडणुकीनंतर नगरपालिकेवर पाटील की बाबर सत्ता गाजवणार हे आगामी काळात समजेल. वाढलेले मतदार, फुटलेले नगरसेवक व गायकवाड गटाची भूमिका महत्त्वाची राहणार आहे.